काका, अजून एक व्हिडिओ पाहिजे हा आम्हाला.
हो हो, नक्की नक्की.
हा, नक्की.
काका काका म्हणतील फोन ठेव तो काय पण बोलतो
नाही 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 म्हणणार, नाही म्हणणार.
नाही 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 म्हणायचे, नाही म्हणायचे.
खूप आवडता गावात पण पण आता काय पैसा झाला.
हो हो, तापना कारण
हा, खूप पैसा आहे आता काकी. कधी कधी वाटतं की यार हे मुंबई सोडून मा- माका खरा इच्छा असा की गावामध्ये एखादं छोटस घर घेऊन राहिलो, बस काय ना काय ना काहीतरी करत राहायचं, गुरं ढोरं पाळून दूध बीध हे करून व्यवसाय करून झालं, पोटापाण्यापुरतं कमवणं झालं.
आता गुरा कोण नाही पाळी.
कधी कधी खरं मला असं वाटतं इकडे कंटाळा येतो खूप.
पण आम्ही आणि शेती करू का आता कंटाळा.
आता लोक शेती करू कंटाळले ना, आणि तुम्ही गावात येता शेती करू.
मग काय, मग तेच मी तुमका सांगताय ना, ज्यांना माहिती आहे की अं, आता तुम्ही मुंबईमध्ये जगून एकच एकच सायकल झालंय दिवसाचं, सकाळी उठायचं, हे करायचं, हे करायचं, हे करायचं, हे करायचं, हे करायचं, आणि त्याच्यामध्ये घरातल्या घरात, आणि त्याच्यामध्ये मग लोक वजन वाढतं, असाच होता तसाच होता. खरं लाईफस्टाईल हे गावचंच लाईफस्टाईल खूप छान.
हा.
मग तुम्ही
झालात ये एक ह्या घालूया आपण, दूध डेअरी चालू करूया, अडे गोटो घालूया.
हम्म.
तू शेण भर.
गवत कोण घालणार?
तू शेणपाणी कर, या ह्यो फक्त दूध नेऊन घालीत.
त्यांका पुढ्यात नाही घातल्यावर दूध देतली काय?
फील करतायत काय?
सांगता तुका दूध डेअरी करूया, तुया येऊन शान.
<laughs>
आमची आहे गाय बी आहे आमची.
चालेल, आपण
हा.
हम्म.
ढोरा तरफ तू घेऊन जा. चालेल, करूया आपण व्यवसाय करूया छान.
हं.
मार्केटिंगची जबाबदारी माझी.
म्हणजे माझ्या माझ्या पदरात शान भरूचा जात.
<laughs>